तो हाय पब्लिक, कसे आहेत? एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज केक कटिंग करायला दोस्तारचा.
तो हाय पब्लिक, कसे आहेत? एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज केक कटिंग करायचा चालला दोस्तारचा. नेपाळ लढायला लागलाय. 16 तारखेला इथंच लाचाय वांदिवली दहीहंडीला प्रोग्राम राहील 7 ते रातचे 12 वाजेपर्यंत. काय विशेष पटा विसू भाई तिकडे येणार आहे वाजवायला. इकडे फार लागलाय काय काय गुलाटा येऊ पाय
गाणा तर या लागेल.
चलो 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 इधर जा.
पटकन.
आम्हाला यायला लागेल मग. कोणता?
आई काय लागले इकडे हिंडवाय काय माहित नाही आम्हाला.
हा, होत्या रॅपिंग वाला आहे. होत्या नाही, होत्या रॅपिंग वाला आहे.
ऋतिक बा गाडी काढायला लागलाय गाडी. हे पाय,
ही वस्तू जरा महाग पडत आपल्या ना.
हे माझी चप्पल आण ना तिकडचे. मी जर चप्पल आणता घालून तिकडे येता जाणार ते तिकडे आम्ही चाललो गाडी घेऊन मोठी पिकअप. विसू डीजे बा डीजे बजावून डीजे वाला. आज चप्पल इकडे आणून टाकला आहे, घेऊनच जाव. तुम्हाला दाखवत आहे मी पुढं. ऋतिकनी गाडी गाडी अंगावर आणतो. विसूचा फाटा डीजे बजावना डीजे.
चला येता का केक कापायला?
आम्ही चालू की का बाय.
ए
हॅलो सुलू लुलू यो पाय.
हॅलो सुलुलुलु.
आमचा सुलू लुलू ना चिखल आहे तर आवनेला असा आहे इकडं डेंजरवाला ना. केक घेतलाय तर विषय घासात खारवाडा मोठा केक घेतलाय. केक दाखव, केक दाखव, केक दाखव.
ए मलाई वाला आहे, मलाई वाला.
एक घासात खाऊन तो बाय.
काय रे येतोस? ए येतोस?
ए, तू चांगला तर हिलू नको.
बसा एका वेळ.
नाही, गाडीत चेला पिली वाढले भरले इपायशी प्रत्येक जण
ये चपलाय.
चेला पिले ये आखी नवरा वाटे बसलाय
नवरा भांडे बसवलाय.
आज आमच्या महेश हल्दीला, आज आमचे महेश हल्दीला.
माना खालता ठेवलाय तिला. लगेच सिंगर बनाला इकडे महेशच्या हल्दीला. आज आमचे महेशच्या हल्दीला.
कुठला?
तो पब्लिक गाईज, आम्ही इथं केक ते बर्थडे बॉयच्या घराच्या तिकडे पोहोचला ना. गाडी पाय थंड कसं ते पाय थंड बिंड घे ना, ना यो केक घेन ना तिकडे बर्थडे बॉय, बर्थडे बॉय. ए हाय कर पंक्या, तो birthday boy.
Hi guys, अरे गाईज रे.
घे
माझी चिकनाई लाय.
यो तो थंडा धर, तो थंडा धर.
पोरी आहे का पोरी?
धरून आम्ही इम्पॉर्टंट आणि
हे सुललाडकी.
हाय
हाय सुलुलुलु. ये देखो ऋतिक ड्राइवर सुलुलुलु करते हुए जा रहा है.
खींच मेरी फोटो.
तर 16 तारीखला नाचाई जास.
हा.
दहीहंडीला काही Full enjoy.
फुल एन्जॉय. वांदिवली में जॉस.
वांदिवली में जॉस यो.
हे आले नी ते.
माझी कटिंग कशी वाटत आहे?
येत हा नाही, येत हा.
तसं मी कशी वाटणार बरं सांगा बरं.
इथं नाही का?
फार बेकार आहे.
थांबकू थांबकू, कोठा तरी आम्ही लोकेशन सांगू ना, तुम्हाला भेटत आहोत. थांबा जरा, फार उतार आहे माझा पण.
तीन थंड.
तर फायनली लोकेशन पोहोचलो आम्ही मस्त केक कटिंग कराय.
अरे केवढा केवढा.
केवढा केवढा ना यो थंड बिंड वाटत हा ना यो केक काढत हा.
आम्ही येत आहेत. मी
ना ऋतिक पाय काय घेऊन ते.
मी चिकन धरा आहे.
यो पाय चिकन धरा आहे.
तरी पण एक खडा खाईन ना चार खडे खान.
इकडे इकडे.
Happy birthday.
Cake कापतो.
दिदीला म्हणा का बाय.
अरे मला भय पडत आलं.
अरे चुती आहे काय रे तो पण?
कोण काय सांगणार?
केक वाल्याला शिवा द्यायला लागला, त्यांनी कापाय होणी दिल का काय सांग.
अरे पण तुम्ही केक नासवला, चांगला चांगला धरा.
सुरी दाखव रे, सुरी दाखव, ए सुरी दाखव, मजबूत सुरी दाखव ना. मजबूत सुरी केक कापायची.
हातात हातात.
कोडा कोडा चांगला ठेवशील तो.
आणि यो केक.
थांब होत्या चाटा होतं त्याला. अरे भाई लोक.
यो चाटायचे माग आहे. बर्थडे बॉय लाजत आहे.
लाजवा जसा रे
हे काच काय भरली माझी?
लाज अशी आलं. आता एकूण येतो.
हे काचा आहेत.
काच आहेत ना.
इथं भरली निघत.
पण काच आहे तिथं बाटल्या पडेल ते.
यार मूड ऑफ केला माझा.
ऋतिकच्या काच भरला इथे तो लाजत आहे.
हो येतो. ए कोडा आहे तो.
हे पाय विसू तिकडं, विसू सपाटा.
रे रे बर्थडे बॉय.
केक कापत आहे विसू सपाटा. जर बर्थडे बॉय.
ती फुला खाऊ नको हा, वाईट.
इकडे फोटो बिटो पडायला लागेल ना हे. ऋतिकला मला माहिती कशी घाय झाले तर तुम्हाला मुद्दाम शिकवतो.
ते नाव पण भारी.
मलाई वाला.
पंकज भारी ते पाय फुला.
ते नाव
पैसा याचा केली का पाहिजे.
ते गिंबल पडा ना ते.
थांब, गाडी दिसली पाहिजे ना आपली सारे.
बसताना फार हा.
ते आपले पोला ना मग साईडला.
ही संग मुठी.
ऋतिकचा डान्स.
दादाचा फोन नाही लागत हो.
चला सांगा का इथं.
लोकेशन तर फार फार आहे यो.
आमचा बैल होते, आता भरून नेऊन आम्ही घरा महेशला रोत्यावर घालून.
या ऋतिकचा बैल. गोवारी.
गवारी काय?
यो गोवारी घालायचं बैलांचा ते आहे.
कुठे कुठं मधून आला
तिकडं कोहोज किल्ला.
हा ये मग लवकर, इथं बांधा आहे, गवत आहे फार पण. काय नाही फार किडा झाला त्याच्यात.
मेंढूक घेऊन एक.
चल घे, आपला केक पण पिघराय नको.
गाईत ना होतं आद्या भावाला तिकडचे.
हातातून घ्यायला.
यो पल्ला आता फार फसून आम्हाला किती
यो यो.
चला ये.
त्या केक दिसायला नाही बरोबर, ब्लर आहे.
हे सोडे आहेत ना.
मला चालेल ते मला सुरात ये ना
ए सुरा सुरा अण्णा सुरा.
केक कटिंग चालू आहे इकडं.
लफरा सुरा ए.
थांब ना, अर्धा तिकडे नाही ना, त्याला समोर दे.
1 2 1.
बाय.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pankaj, happy birthday to you.
तारा आणि त्याला जरा.
सेटला तिकडं.
इकडची रे, चल इकडची. ए फोटो घे, फोटो घे.
नाही, यांचं फोटो पडायचे कार्यक्रम झाला आहे. मी फोटो नाही पडा, मी ब्लॉग मध्ये टाकाय काढा तुम्ही खा. आद्या कॅमेरामॅन बोलायला इकडचे.
हा, याच्यात घे.
सपट बाय.
याच्यात घे ना.
चांगले.
कमीच घे ना.
हा, पटकन पाड.
ओवडा तो खाल.
संध्याकाळ जाऊ मग.
आधी भाऊ किंवा फसून पडलेला आहे आम्हाला.
रे आपले रे.
आज घरी घरी कटिंग केली.
अस्वर गंधर्व से हॅलो.
ए पाय.
नाही, नको लावू नका हे बघ.
नाही चाट त्या माकडा पाणी नाही मिळलं.
नको मी चिकन ना ते
बात.
हा.
पाणी द्यायचं.
ए पटकन पाडा फोटो बिटो द्या.
ये लोक आहे तुम्हाला.
फोटो बिटो नाही, मी ब्लॉग काढा घे ना.
याचा करतो.
मुत ना यार.
मी केक चारत आहे, थांबा तू.
हे बोला रे.
आदेश गिंबल यांचं स्वागत केकामुळे होत आहे.
तोंडात धर नाही ते तोंडात डायरेक्ट.
आदेश गिंबल यांचं स्वागत केकामुळे होत आहे. मारेन तुला मी.
ए, हे लावू नको
ए, तुला अर्धा आपल्या मागं बसू. अरे चल जा चल.
नाही, नको, मला नको खाऊ.
ए कॅमेरामॅन फोकस.
जवळ जा
हे पण विश्व लांब रे ना.
अस्वर गंधर थंडा ना रे.
ए पाडता तर आम्ही आता थंडा बिंडा पेव मस्तान.
का मागं रुपये
जास्त काय पेत नाही, फक्त थंडा फ्लेवर.
घे.
हे पाय
तू घे रे.
ऋतिक भाई.
हा काय खाता था एक खडा खान दाखवता.
ठेव ठेव तो.
ऋतिक एक खडा खान दाखवत आहे.
ए तर केक तिकडे ठेव.
केक हा इकडे दे.
खा बरं खा, खा बरं खा.
इथे रे बस.
यो फसवाड्या आमचा
पंक्या जा तिकडे, चल चल.
पाकडू रे.
फसून पडला आहे.
अरे हँडसम दिसता रे मी.
थांब करतो त्याच्यावर.
जरा निजून निजून.
बर्थडे बॉय स्पेशल काय
थोडा.
मला आलसच नाही आता.
त्या आईला बेस म्हणून मोठा खडा आहे ना चटणी.
पण ना
आईला.
आम्ही बसतो आता मस्त.
कीबोर्ड नेला नाही.
मागं सर ना.
मी
थांब थांब, याच्यावर घे. घे ते
या काय कमाल आहे.
सरक सरक तिकडे सरक आधी सरक.
तर आम्ही खाऊ जरूर भेटत नाही तुम्हाला मी.
घे माग, घे अजून माग.
ऋतिक भाई
थांबा, मी खडं वाटवून देतो तुम्हाला, पटापट होईल.
हे खडं वाटायला लागला.
हा.
किती चिकन वाटतं मला? 2 किलो यो.
हम्म.
ते कसा वजन हवा त्याचा?
MJ king कोणत्या पद्धतीने नोडा देतो तो?
काय
तसंच बनवीत हवा ना. हा, मग बरोबर आहे.
कमी दे मात्र नाही.
जेवतो आम्ही देश पडतो.
काहीच खानपिन मस्त आहे पा. आता ऋतिक लागला कचरा कसा आहे तिकडं.
मला खडं खावत नाही तर मी ठेवलं.
चलो.
मैद्याचा फोन.
सांग नका दे टी-शर्ट काढून.
हॅलो.
नाही, केक तर खायचा,
खिलाव ना.
ए,
केक तर आहे खायचाच आम्हाला, तो मग खाऊ ना मी.
बोल ना. यो आद्यासाठी
उचल.
तो ऋतिकने उचलाय लावलाय.
तो खा.
ऋतिकने घेतला केक हे बाय.
केक कापला.
यो आद्या
केक खाल्ले नाही मला येतोस.
कर ना.
काप ना काप.
Happy birthday to you,
मलाईवाला टाक ना.
घे रे ते.
happy birthday
तू आलास किती वाजता पण ना?
ये तो आता ओला होईल, ओला होईल.
to you.
तू अग्राय लागलाय रे.
तो खुरवरता ते खतरनाक आहे तो.
येऊ काय खुश करतोस?
नंतर एखादा होते वरती.
कापना.
मलाई वाला अच्छा लागतो, सुपर लागतो.
बाय कट बाय ना.
समाजाला येतोस का देतोस?
खान पाय खातेस.
काय तरी ते.
पाचशे सांगून कसं एक सांगून.
बर्थडे बॉय वरत पडाय बसलाय ना पडल बिडल.
थंडा आम्ही देता दोन, फक्त 200 रुपये चिकन घे.
कचऱ्या पाड.
आम्ही केक खाणार जरूर.
दरसा या धर.
कचरा पाड ना.
200 रुपये
मी घेता ना मग तुम्ही घ्यायचा.
पाय किती घेऊन राहिलाय खाया खडे
यस.
सगळ्यात.
तुम्ही दोन थंड पाजा, 200 रुपये झालं ना.
झाला ना अजून कमी तुला.
मग आता मयूर म्युझिकलच्या तिकडाला यो पाय
यार बाया नको ना.
चल क्या करे.
भेट करायला हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करून.
हॅपी बर्थडे बाई.
Happy birthday Mayur.
party.
आता ब्लर जरूर दिसेल.
घ्या ना पाड्यात.
त्या किशोर गेले तिकडे टाइम झाला मला बराच. हे पण होते भेटलं ते मनोरला.
हे पा वरचा गँग तो सोपी टी शर्ट लावला वाईट आहे ना का सांगून फायदा नाही.
हे असं लागत नाही तिकडे. क्या करने का?
क्या करने का?
इधर ये लोगों बता.
अभी इधर भी पार्टी करेंगे हम लोग. मस्त बर्थडे बॉयने तर दिले आम्हाला थंड. हे थोडं थंडच पिऊन नाही, आम्हाला ते खूप झाले 3 थंडे.
पण थोडीच दिली, जास्त नाही दिली.
आता इथे पण थंडेच पिऊन आम्ही मस्त.
बसायचा कुठं आपण?
आम्ही वेटिंग करत आहो. हे गेलं काय काय आणाय परत पार्टी. देखो हे पबजी लेवर पबजी खेळायला लागलाय.
अरे आता कसा केक
आणि यो मी. आणि परत पार्टी थंड्याची. यांनी दिले मयूर म्युझिकलच्या ओनरने, मयूर शेठ.
त्याचे जनरेटर असेल बा.
होते का एकदा खान दाखव.
त्याची चव भारी होते.
होते, खान दाखव.
चटणी.
चटणीवर चालले जाऊ का?
तर काय जे पाय सगळा मी खान बिन आता मोकलं. आता आम्ही घरात जात आहो मस्त. पार्टी तर झाली. तो गाईज, केक कटिंग बिटिंग करून नाही पाय खाल बिन मस्त जापचे एकदम.
मला उलटून पडले वरच्या.
त्याला उलटून पाडा वरचे. केक बी खान आलो आणि घरा पोचलो मस्त ना. तर गाईज, आपले भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मस्त यूट्यूब चॅनल लाईक करता जास्तीत जास्त आणि शेअर पण करता जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब पण करता. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.